भाजी वाहतूक करणारा टेम्पो पलटी, सहा जण जखमी, अपघाताचा थरार सीसीटीव्हीमध्ये कैद झालाय. उरळी कांचन जेजुरी रस्त्यावर भाजीपाल्याने भरलेला टेम्पो पलटी होऊन सहा जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये चार पुरुष व दोन महिलांचा समावेश आहे. दुपारी अंदाजे अडीच वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. उरळी कांचन ग्रामपंचायत हद्दीतील हॉटेल ग्रँड नाईन समोरून पालक भाजी घेऊन जाणारा टेम्पो वेगात जात असताना अचानक चालकाचा ताबा सुटला आणि टेम्पो रस्त्यावर पलटी झाला. या अपघातामुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आणि काही काळ वाहतूक ठप्प झाली. अपघातानंतर घटनास्थळी स्थानिक नागरिक व प्रवाशांनी धाव घेतली आणि जखमींना बाहेर काढले. तात्काळ कदम रुग्णवाहिकेचे वैभव कदम व स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून सर्व जखमींना उरळी कांचन येथील सिद्धिविनायक रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. डॉक्टरांनी प्राथमिक उपचार सुरू केले असून काहींची प्रकृती स्थिर आहे. दरम्यान टेम्पोचा वेग जास्त असल्याने चालकाचा ताबा सुटल्यामुळे तो पलटी झाला असण्याची शक्यता आहे. अधिकृत तपासानंतर अपघाताचे नेमके कारण स्पष्ट होईल. सदर ठिकाणी उरळी कांचन पोलीस दाखल झाले असून पुढील कार्यवाही सुरू आहे. याबाबत बोलताना शिंदवणे येथील सामाजिक कार्यकर्ते गणेश शितोळे म्हणाले, उरळी कांचन जेजुरी मार्गावर वाहतुकीचा गजबजाट वाढला असून वाहने भरधाव वेगाने चालवल्याने अपघात होत आहेत. प्रशासनाने कठोर कारवाई करून वाहतूक नियमांची अंमलबजावणी करावी. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Uruli Kanchan, Pune.